नमस्कार, SCN news चॅनलतर्फे जाहीर आवाहन. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील शेतकरी दत्तात्रय भगवान निकुंभ महाजन, वय वर्षे 61, राहणार पिंपळनेर माऊली चौक, ही व्यक्ती गेल्या 2 दिवसापासून रागाच्या भरात कोणालाही न सांगता घरातून निघून गेलेली आहे. सदर बेपत्ता व्यक्तीसंदर्भात कुणाला माहिती आढळून आल्यास किंवा ह्या बातमीसोबत दिलेल्या फोटोतील व्यक्ती जर कुठे दिसून आल्यास कृपया सोबतच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. क्रमांक आहेत 8432731176. पुन्हा एकदा मोबाईल नंबर आहे 8432731176. शेतकरी दत्तात्रय भगवान निकुंभ महाजन जर कोणाला आढळून आल्यास त्यांनी पिंपळनेर येथील अलंकापुरी नगर माऊली चौक येथील पत्त्यावर संपर्क साधावा, असे आवाहन नातेवाईकांतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.